नमस्कार. एव्हाना तुम्ही मेसेज केलाच असेल ब्रॉडकास्ट की घेऊन आलोय GodCast. आजच्या बाप्पांचं जे म्हणणं आहे ते आपण सर्वांना नीट कान देऊन ऐकण्याची गरज आहे, आपल्याच भल्यासाठी. तर आपण भेटतोय इको फ्रेंडली बाप्पांना.
तुमचं वाक्य जरा दुरुस्त करतो बरं का, फक्त ऐकण्याची नाही, त्यावर विचार करून कृतीत उतरवण्याची गरज आहे.
पण बाप्पा, का गरज वाटते इको फ्रेंडली गणेश मूर्त्यांची? सांगा जरा यांना, नीट ऐका.
याचं उत्तर प्रत्येक पावसाळ्यात आणि हल्ली उन्हाळ्यातही मिळतंय ना. का गरज वाटते हे निसर्गच ओरडून ओरडून सांगतोय.
मग अजून का लोकांच्या लक्षात येत नाहीये?
कारण स्पर्धेत उतरलेत सगळे. स्पर्धा उंचीची, स्पर्धा सौंदर्याची, अशी स्पर्धा ज्यात सगळेच हरणार आहेत. समुद्रकिनारी दरवर्षी वाहून येणाऱ्या गणेश मूर्ती तुम्हाला तुमचं भविष्य दाखवताय. ती वेळ येण्याआधी माझी सगळ्यांना विनंती आहे, इको फ्रेंडली मूर्त्यांची गरज ओळखा.